नमस्कार, माझं नाव आहे श्याम भुर्के. बँकेतली नोकरी करत असतानासुद्धा एक आवड म्हणून, आपली तब्येत चांगली राहावी म्हणून योगासनं, प्राणायाम असे जे जे वर्ग असतील त्यातला जायचा माझा छंदच होता. त्यातल्या काही आनंददायी घटना आहेत त्या आपल्यापर्यंत सांगाव्यात म्हणून आनंदाचे ATM ही व्याख्यानमाला सुरू केली. आज सांगतोय तो प्रसंग असा आहे. शिवथर घळ इथं समर्थ रामदास स्वामी यांची शिकवणूक लोकांतपर्यंत पोचवण्याचे वर्ग चालत होते. त्यांची अट एक होती की 35 वय असणारे जे आहेत त्यांनाच तिथं प्रवेश आहे. दुसरी अट होती की त्या विवाहित जोडप्यांना तिथं यायचं आहे, जोडीने यायचं आहे आणि 8 दिवस तिथंच मुक्काम करून ते सगळं शिकायचं आहे. सौनी मला आनंदानं परवानगी दिली आणि आम्ही दोघं पुण्यात होतो त्यावेळेला शिवथर घळीला गेलो. अशा वेळेला जाताना विचार करायचा नाही की आता इथं काय होईल, माझी रजा आणि काय, जायचं म्हणजे जायचंच. मूळचा सातारचा आहे, लहानपणापासून समर्थ रामदास स्वामींचंच सगळं आमच्या कानावर पडलं आहे, सज्जनगड जवळ असल्यामुळे. मनाचे श्लोक लहानपणापासून म्हणत होतो, दासबोधातल्या गोष्टी ऐकत होतो. दासबोधातलं तर मिळविती ते तुके भक्षिती ते कठीण काळी मरो न जाती दीर्घ सूचनेने वर्तिती तेची बल, हे बँकेतसुद्धा सांगत होतो, बचत करा बचत करा. तर ही संधी मिळाली आहे म्हणून आम्ही शिवथरघळीला पोचलो. तर तिथे फी काय आहे त्याची, चार्जेस काही नाहीत, निःशुल्क वर्ग. म्हटलं 8 दिवस राहायचं आहे आणि यांना काही खर्च येणार तो काय, जेवण वगैरेचं सगळं मोफत. माहिती कळली की तिथे येणारे भक्त, आजूबाजूचे जे शेतकरी आहेत ते वर्षाचं म्हणून तिथं धान्य देत असतात. हे धान्य तिथं इतकं येतं की ते संपवायला असे वर्ग झाले तरच त्यांना उपयोगी पडतं आणि चांगल्यातल्या उसळी खायला मिळायच्या.
सकाळी उठल्यावर पहिल्यांदा एकत्र यायचं, प्रार्थना म्हणायची आणि मग तिथला हा वर्ग थोडा शिकवायचे. योगासनं करायची. योगासनं आहेत, पातंजली योग आहे तो शिकायचा. योगासनं झाल्यावर मध्येच मनाचे श्लोक म्हणायचे. दासबोधातलं एखादं प्रवचन व्हायचं. चंप भिशीकर त्यावेळचे अध्यात्मातले गुरु, स्वर्णलता भिशीकरांचे वडील, तरुण भारतचे संपादक, ते शिकवायला होते. ह्या कोल्हापूर जिल्ह्यातले मुरबाड का काय भाग आहे तिथले देशमुख सर हे शिकवायला होते. अशी प्रख्यात माणसं आमच्यासाठी तिथं प्रवचन द्यायला होती, शिकवत होती. व्यवस्थित मी लिहूनही घ्यायचो वागावं कसं. आणि ही जी समर्थांची जी शिकवणूक आहे ही दिवसभर चालायची. दुपारी पुन्हा प्रवचन व्हायचं, मधनंच चहापाणी आहे, नाश्ता आहे, हे चालायचं. त्याच वेळेला त्यांनी दाखवलं की हा दासबोध कुठं लिहिला. धुळ्याचे देव आहेत, त्यांनी त्याचा अभ्यास करायचं ठरवलं. वेगवेगळ्या ठिकाणी पाहत होते की त्याच्यातलं जे वर्णन आहे, धबाबा धबाबा तोय गिरे, म्हणजे असं जोरात पाणी पडतं, असे धबधबे आहेत, असं ठिकाण समर्थांचं कुठलं होतं. सज्जनगडावर जाऊन पाहिलं, सापडे ना. चाफळला गेले, सापडे ना. ब्रिटिशांनी तयार केलेले आपले जे नकाशे आहेत ते पाहिलं, त्याचं वर्णन पाहिलं, गॅझेटियर म्हणतात ते तपासले. त्याच्यात एक लक्षात आलं की अरे असे धबधबे असलेलं हे ठिकाण म्हणजे शिवथरघळ आहे. म्हणून ते शिवथरघळीला गेले आणि तिथे त्यांना गुहा दिसली, तेच वर्णन दिसलं आणि समर्थ इथेही येत असत हे कळल्यावर त्यांना जो आनंद झाला, अरे दासबोध जिथं लिहिलं ते स्थळ मी शोधून काढू शकलो. म्हणून ते गडबडा लोळायलाच लागले. पण आपल्याला पटलं हे दुसऱ्यांना कळलं, दुसऱ्यांनी त्याच्यावर शिक्कामोर्तब केलं तरच ते खरं आहे. म्हणून ते पुन्हा सज्जनगडावर गेले, श्रीधर स्वामींच्या पाया पडले आणि ते म्हणाले, असं असं मला शोध लागलाय, पण तुम्ही बघायला चला. आणि ते तिथं आले. हा अभ्यास करताना तिथं हिंस्र श्वापदं होती, जंगल होतं, पण त्यातनं सुरक्षित राहायला स्वतःसाठी पिंजरा केला होता आणि पिंजऱ्यात बसून ते तो अभ्यास करत होते.
त्यातनं त्यांनी हा दासबोध कुठं लिहिला याचा शोध घेतला. श्रीधर स्वामींनी त्यांना आशीर्वाद दिला, अभिनंदन केलं. म्हटले तुम्ही म्हणताय तेच योग्य आहे, हेच वर्णन इथं आहे आणि इथं बसून समर्थांनी हा दासबोध लिहिलेला आहे. वा वा, आनंद झाला. मग संध्याकाळच्या वेळी आम्ही पुन्हा त्या भागात भटकंती करायची. इतक्या निसर्गरम्य भागात फिरायला मिळत आहे, गप्पा गोष्टी करायची. पुन्हा आलं की पुन्हा काहीतरी मनाचे श्लोक आहेत, दासबोध आहे, त्यांचे कल्याण करी रामराया देवराया ही प्रार्थना म्हणतात ना, आम्ही अगदी गुंगून जायचो, गुंगून जायचो. अपराधीपण चुकतची गेलो, चुकतची गेलो, तरी तू सावरी दयाळा कल्याण करी रामराया. इतकी चांगली शिकवणूक मिळत होती, मन निर्मळ होतं. आयुष्यात आपण संपत्ती मिळवतो, अनेक डिग्र्या प्राप्त करतो, पण मन निर्मळ राहायला असे वर्ग फार आवश्यक असतात, ते तिथं आहेत. आणि तो वर्गाचं हे प्रशस्तीपत्रक मिळतं. फक्त तरुणपणीच हे शिका, म्हणजे पुढच्या टप्प्यात ते जास्तीत उपयोगी येईल या दृष्टीने त्याची आखणी आहे. मग पत्रव्यवहारानं दासबोध वगैरे हे वर्ग वेगळे आहेतच, पण हे इथलं फार महत्त्वाचं मला वाटलं. निसर्गाच्या सान्निध्यात राहायचं, समर्थांनी जिथं दासबोध लिहिला आहे तिथं बसून आपण हे करायचं आहे, किती चांगलं आहे, किती चांगलं आहे. हा अनुभव मी घेतला, सौनी घेतला, त्याचा आजही आम्हाला उपयोग होतो. म्हणून आम्ही जो आमचा वर्ग घेतो घरात 5 ते 6, त्याच्यामध्ये समर्थांचे हे मनाचे श्लोक म्हणतो आणि त्याची परिपूर्तता करत असतो. असा हा आम्हाला आलेला अनुभव. तुम्ही एकदा 35 वयाच्या आतले असाल तर शिवथरघळीला जा, तो वर्ग करा. वय वाढलं असेल तर निदान तिथं जाऊन एखाद दिवस बसून तिथलं वाचन करा, तो अनुभव घ्या. फार चांगला आहे, फार चांगला आहे. या वर्गामध्ये अनेक गोष्टी कळत होत्या नवीन नवीन. एकदा प्रश्न विचारला, हे मनाचे श्लोक कोणी सांगितले? म्हटलं समर्थ रामदासांनी. कोणी लिहून घेतले? नाही म्हटलं, ते लिहून बिहून घेतल्याचं माहिती नाही, ते कल्याण स्वामींनी लिहून घेतले. मग का लिहून घेतले? त्याच्या मागची कथा ऐकल्यावर फार आनंद झाला. हे त्या वर्गातच कळू शकलं. ते म्हणे छत्रपती शिवाजी महाराजांकडनं दरवेळेला काही ना काही मदत यायची आणि चाफळमध्ये रामाचा हा उत्सव व्हायचा. समर्थांनी गावोगावी मठ स्थापन केले होते. चाफळचा त्यातल्यात महत्त्वाचा होता. तिथे हा उत्सव व्हायचा, रामाचा उत्सव. एक वर्ष महाराजांकडनं काहीच आलं नाही. आलं नाही म्हटल्यावर हे सगळेजण जे त्यांचे शिष्य होते अस्वस्थ झाले. ते म्हणे काही आलं नाही, कसं करणार उत्सव, कसं करणार? समर्थ म्हणाले काही काळजी करू नका, बसा समोर. आणि कल्याण स्वामी समोर बसले. मी सांगतो ते लिहून घ्या. गणाधीश जो ईश सर्वांगुणाचा, मुळारंभ आरंभ तो निगुणांचा, नमू शारदा मूळ चत्वारी वाचा, गमू पंथ अनंत या राघवाचा, मना सज्जना भक्तिपंथेची जावे, तरी श्रीहरी पाविजे तो स्वभावे, जनी निंद्यते सर्व सोडोनी द्यावे, जनी वंद्यते सर्व भावे करावे, प्रभाते मनी रामचिंतित जावा, पुढे वैखरी रामादी वदावा, जय जय रघुवीर समर्थ. हे घराघरामध्ये जाऊन बाहेर सांगत जा आणि सांगितल्यावर ते बाहेर आल्यावर तुमच्या झोळीत जे धान्य देतील ते आणा आणि त्याच्यावरनं आपण करू. दुसऱ्यावर अवलंबून राहायचं नसतं. महाराजांनी दिलं, एखाद्या वर्षी नाही दिलं तरी आपला उत्सव झाला पाहिजे. आणि ही त्यांनी पाहिलेली परीक्षाच होती. त्यातून हे मनाचे श्लोक निर्माण झाले. आणि इतके वर्ष इतके वर्ष आज घराघरातली मनं त्यामुळं निर्मळ होत आहेत. असं ताकद असलेलं हे श्लोक आहेत, काव्य आहे. त्याचं स्मरण आम्हाला या वर्गातच करून दिलं गेलं. हे भाग्य आम्हाला मिळालं, तुम्ही घ्या. हे जास्तीत जास्त माहिती लोकांच्यापर्यंत न्या, शेअर करा, शेअर करा. धन्यवाद.